Dream believe achieve. मित्रांनो, मी 2019 ऑगस्ट 2019ला माझ्या ह्या डिअर क्रेटासाठी एक व्हिजन बघितलं होतं. त्याचा एक फोटो बनवला होता आदरणीय कोतेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि बरोबर माझ्या वाढदिवसा दिवशी 19 सप्टेंबर 2020ला ही प्रिय गाडी मला घ्यायची होती. तर हे आस्क बिलीव म्हणजे मी स्वप्न बघितलं, त्याचा विश्वास ठेवला आणि आज ती वास्तवात सत्यामध्ये आज आपल्या सर्व समोर आहे. तर ही स्वप्न बघायला पाहिजेत. स्वप्न ही 100% पूर्ण होत असतात, हा माझा त्या ठिकाणी असणारा एक दृढ विश्वास आहे. तर आपण बघू शकताय डिअर गाडी आणि आज ती बरोबर आहे. आज आपण यातून फिरत आहे. माझ्या सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांना घेऊन मी एन्जॉय करत आहे. तर thank you so much. असेच स्वप्न तुम्ही पण बघा, तुमची पण लवकरात लवकर पूर्ण हो असे सदिच्छा. Thank you, thank you, thank you, thank you.